नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. कृषी कन्यांद्वारे प्लांटिक्स आणि ई नाम या डिजिटल ॲपबद्दल ढुमेवाडीच्या शेतकऱ्यांमध्ये जनजागृती. ढुमेवाडी, तालुका पुरंदर येथे कृषी महाविद्यालय पुणे अंतर्गत ग्रामीण जागरूकता आणि कृषी औद्योगिक कार्यानुभव कार्यक्रमाअंतर्गत कृषी तंत्रज्ञानाच्या प्रसारासाठी कृषी कन्यांनी ढुमेवाडीच्या शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यांनी या दरम्यान प्लांटिक्स आणि ई नाम या ॲप्सबद्दल शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचवली. प्लांटिक्स या डिजिटल ॲपद्वारे शेतकऱ्यांनी पिकांचे फोटो स्कॅन केल्यावर पिकांवरील अचूक रोग व कीटक यांची माहिती मिळते. तसेच त्यांना नियंत्रित करण्यासाठी औषध वापराचे प्रमाण व जवळील कृषी सेवा केंद्राबद्दल माहिती उपलब्ध होते. ई नाम या ॲपद्वारे जवळील बाजारपेठा आणि त्यांमध्ये असणारी भाजीपाल्यांची मागणी व दर यांच्याबद्दल घरबसल्या माहिती मिळू शकते, अशी माहिती दिली. जनजागृतीमध्ये कुमारी अक्षदा गायकवाड, कावेरी गायकवाड, शीतल काळे, कोमल कांबळे, स्नेहल खंदारे, अक्षदा क्षीरसागर, समीक्षा क्षीरसागर, मयुरी मुटकुळे, ऐश्वर्या वळवी या कृषिकन्यांचा समावेश होता. हा कार्यक्रम कृषी महाविद्यालय पुण्याचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर महानंद माने, केंद्र समन्वयक डॉक्टर विजय तरडे, केंद्रप्रमुख डॉक्टर स्वाती खांदवे, कार्यक्रम अधिकारी डॉक्टर पल्लवी सूर्यवंशी व डॉक्टर दीप्ती वाघधरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. धन्यवाद.